या ठिकाणी माळीवाडा विशाल गणपती ट्रस्ट या ट्रस्टला विनंती स्वरूपात या ठिकाणी उपोषण सुरू झालेले आहे. उपोषणकर्ते प्रसाद कोके हे आहेत. यांची प्रथमतः स्तुत्य मागणी आहे आणि स्तुत्य उपक्रम आहे. येणाऱ्या पिढीकरता हे वंशज आहेत आणि येणाऱ्या पिढीकरता, समाजाकरता, समाजात राहणारे इतर घटक आहेत, या घटकांकरता त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव नसून त्या ठिकाणी सर्व घटकांकरता माळी समाजाचे जे काही ट्रस्टी आहेत यांना या ठिकाणी विनंतीरूपी उपोषण करण्यात आलेलं आहे की आपण या ठिकाणी जे मुलं आहेत, माळी समाजाची काही मुलं आहेत, ते आज त्यांनाही वाटतं का आपण कुठतरी आपल्या मंदिराकरता, आपल्या धर्माकरता आणि आध्यात्मिक कार्यामध्ये गुंफून घेण्याकरता आपणही त्या ठिकाणी सभासत्व आपलं असावं, आपणही सभासद त्या ठिकाणी व्हावं, या प्रांजळ आणि पवित्र हेतूने या ठिकाणी जे उपोषण सुरू झालेले आहे, ह्या उपोषणाला एक ऐतिहासिक पाया म्हणजे कोके घराणं जे आहे, हे कोके घराणं एक दानशूर घराणं आहे आणि यांच्या जी पूर्वज आहेत यांनी नगरकरांकरता खूप असं काही दान स्वरूपात दिलेलं आहे आणि त्यांच्या फॅमिलीला आज ही वेळ येते की त्यांना सभासत्व करून घ्यावं असं त्यांना विनंतीरूपी उपोषण या ठिकाणी करावं लागतंय. तरी मी ट्रस्टींना या ठिकाणी असं सांगू इच्छितो की तुम्हीही हा जो काही मुलांचा जो हट्ट आहे, हे तुमचेही मुलं आहेत आणि या मुलांना एक न्याय तुम्ही त्या ठिकाणी दिला पाहिजे, असं आम्हाला प्रांजळ मत आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला जे काही चाललेलं उपोषण आहे, या उपोषणाला आमचा शिवराष्ट्र सेना तसेच आमच्या संपूर्ण समाजाकडून तसेच सकल हिंदू समाजाकडून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा जाहीर करतो. हे पहा, रबर ताणलं तर ते तुटतं, रबर तुटलं नाही पाहिजे आणि आपण येणाऱ्या पिढीला न्याय दिला पाहिजे. या हेतूने सर्व ट्रस्टींनी या ठिकाणी एक दिलानी एक मतानी येणाऱ्या पिढीला एक न्याय या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो न्याय हा इतिहासात एक याची नोंद होईल आणि माळीवाडा विशाल गणपतीला अजून या मुलांचं पाठबळ लाभेल आणि दुधात साखर त्या ठिकाणी समाजकार्य फार चांगलं जोमात चालू होईल, एवढं सांगतो आणि माझे या ठिकाणी पाठिंबातून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.